हाय सगळ्यांना नमस्कार, कसे आहात सगळे? तर आता बघा दुपारची 1-1:30 वाजलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवायला घेणार आहे. तुम्हाला मागच्या एका ब्लॉगमध्ये म्हणलेलं मी की गावाकडून काय काय वानवाळा आणलेला आहे. तर बघा दाखवते मी काय काय आणलं आहे गावाकडून, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, हे कुरडायचं आहे, उरलेल्या कुरड्याचे हे केलेले चकल्या तळून खूप छान लागतात हे असंच आपल्या नाश्त्याला ह्याला खायला. ही आहे मुगाची डाळ, कॅरीबॅगमध्ये होती, मी ओतून काढलेली. कॅरीबॅगमध्ये होती, मी ही ओतून काढली सकाळी ताटात. ते ताटात ओतून काढलेली इकडे साईडला ठेवते मी, रात्रीच ओतून काढली ती, कारण सादळ्यासारखं झालं ना, म्हणजे जरा उन्हाला ठेवावं. आणि हे पण पिशवीतलं काढून ह्याच्यात भरून ठेवलं होतं. हे काय आहे? हरभरा असेल बहुतेक, हरभऱ्याची डाळ आहे. हे बघा अशी हरभऱ्याची डाळ आहे एवढी. दुसरं काय आहे ह्याच्यात? गावाकडून आलेल्या कुरड्या आहेत ह्या. हे बघा अशा गावाकडल्या कुरड्या खूप छान असतात. ती बघा किती छान नाजूक तार आहे आणि एकदम पांढऱ्या शुभ्र. मी पण बनवते बरं का, पण मी इथं बनवलेले असले एवढ्या छान नसतात. ह्या खूपच छान आहेत आणि खायला पण छानच असणार आहेत. तर ह्या एवढ्या 1 किलो भराच्या असतील एवढ्या कुरड्या. तर अजून काय बघू, ही तुरीची डाळ आहे, 1-1.5 किलो असेल ही तुरीची डाळ आहे. आणि हा बघा काळा मसाला, मी मगाच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. एवढा काळा मसाला मला जातोय आता 5-6 महिने तरी जातोय. मी करणार आहे दुसरा, पण त्याला वेळ लागेल. आणि ही म्हणजे आपली मेन हरभऱ्याची भाजी गावाकडची, एकदम छान लागते, मला तर लई आवडते. तर चला मी आता याचे बघून रेसिपी बनवून टाकन. जर कोणाला रेसिपी आवडत असेल तर मला सांगा, त्याची रेसिपी करून सांगते. गावाकडली ही मुगाची डाळ आहे, ही तुरीची डाळ आहे आणि ही मुगाची डाळ आहे. गावाकडली गावरान डाळ आहे ना, त्याच्यामुळं ही. आणि ही ते डाळीचा डाळ गाय वाटतं. आणि ही लाल तिखट आहे, लाल तिखट आहे, ही काळा तिखट आहे मसाला आणि लाल तिखट आहे. आणि ह्याच्यात ही पण तुरीची डाळ आहे, त्यात एका ह्याच्यात बसत नव्हती म्हणून ह्याच्यात वेगवेगळी ठेवलेली तुरीची डाळ. असला आवाज झाला. ह्याच्यात बघू आता काय काय कोणच्यात कोणच्यात काय काय आहे. तर ह्याच्यात आहे ज्वारी, छान ज्वारी गावाकडची, गावरान असते. खायला याची भाकरी इतकी चविष्ट लागते ना. हे एक कट्टा ह्या ज्वारीचा आहे. आता ह्याच्यात काय आहे बघू आपण. मी काही सोडून बघितलं नव्हतं अजून. तर ह्याच्यात बघते, ती पलीकडे गटूड आहे, ह्याच्यात बघते आता. पण बहुतेक ज्वारीच असणार आहे बरं का मला वाटते, किंवा गहू असतील. ह्यात पण ज्वारीच आहे. हे बघा, ह्याच्यात पण ज्वारीच आहे. ठीक आहे, आता वर्षभर तर टेन्शन नाही आम्हाला. आता एक गव्हाचा कट्टा घ्यायचा फक्त. ही जास्त आहे आणि ही कमी आहे मला वाटते. हां, ही जुनी आणि ही नवीन ज्वारी. तर आधी ही उडवून टाकायची, पण किडलेली नाही कुठं, काय नाही अजिबात, एकदम खूप छान अशी आहे. दिसते का? अजिबात सुद्धा कुठंच किडलेली नाही, लय मस्त आहे. आणि ह्याच्यात गहू असते आणि बहुतेक त्या गटुड्यात एक गटुडं होतं दुसरं, ह्याच्यात हां गहू आहेत, असं गहू आहे त्याच्यात, त्यात पण गहूच आहे. गहू थोडे आहेत, त्याच्यामुळे गव्हाचा कट्टा घ्यायचा. आणि हे आपले गहू आपले गावाकडचे तांदूळ आहेत, दिसले का? इडली अनारसे बनवायला मला तांदूळ लागतात कुपांचे. हे असं तांदूळ आहे त्याच्यात. आमचं वर्षभराचं टेन्शन नाही आता. तर चला आता अजून काय आहे बघते मी ह्याच्यात. हे असं गावाकडला वानवाळा असतो. मोठ्या बहिणीच्या घरी पण गेलेला आहे, तिचा तिकडे तिचा कोणी व्हिडिओ नाही बनवत, तिचा ती व्हिडिओ बनवत नाही, त्याच्यामुळं माझ्याकडे आल्यावर मी बी माझा व्हिडिओ बनवते. ह्याच्यात काय आहे बघू. उलटं केलं काय रे ही? एवढं पॅक बसवले. मिक्सरचं आहे काय? मिक्सर आहे काय? मिक्सर नाही ह्याच्यात, खाऊ आहे खाऊ. तर हे आहेत आंबे, इतके छान आंबे आहेत ना, हे अशी दिसायला हिरवे दिसतात पण चवीला इतके भारी आहेत ना, लय भारी गोड तर इतके आहेत ना. लय मोठे आणले होते लेकरांनी, खाऊन संपवले सकाळी. वासावरूनच कळते इतके भारी, तर वास तर लय भारी येते. दरे बाळा एक मला धुवून आण, हां स्वच्छ धुवून आण एक.
हा सगळे सारखेच आहेत, पण लय मोठे आणले होते, पण लेकरांनी खाऊन खाऊन आता एवढे राहिलेत. लय गोड आहेत. एक कैरी दिसते तुम्हाला, कैरीसारखा दिसतोय आंबा, पण हा आंबा इतका गोड आहे ना, लय गोड आहे. पिकलेला आहे, म्हणजे थोडे दिवस अजून 2 दिवस ठेवला का छान होते, लय चवीला भारी. मी ह्यातला घेतला एक आंबा खायला, खाऊन दाखवते तुम्हाला. इतका भारी आहे ना. ह्याला आता दोन्ही हाताने असंच करायचं असतं, पण आता माझा एक हात मोबाईलला गुंतलेला आहे त्याच्यामुळं. कांद्याची गुणी पण मी उन्हाळ्यात घेतलेली 300 रुपयाला. मग वर्षभर लई परत मध्यंतरी दसऱ्याच्या वेळेस कांदा लई महाग होतो, मग आपला आताच घेऊन ठेवलेला बरा आहे. तसं तर मध्ये आधी खराब होतो ना, तरी पण घेऊन ठेवला असली गोण असल्यामुळं. तर बघा इथं असा हे आंबा मी असा याला रस त्याचा आतमध्ये गोळा करायचा आणि वरती थोडासा चिक आलेला असतोय तो असा थोडासा पिळून काढायचा. हे असा कागदावर मी पिळून काढलेला आहे. इतका मस्त आहे ना. लेकरं तर सकाळपासून मला आमरस करायला राहू द्या, ठेवा ना तरी ते एवढा ठेवला आहे मी झाकून झाकून. आता मला एक हात मोबाईलला एक हात आंब्याला, त्याच्यामुळे काय जजमेंट जुळा नाही. लय गोड आंबा आहे. तर आता राहिलेल्या आंब्याचा रस बनवायचा आहे. आणि मेन म्हणजे हा वानवाळा गावाकडून आलेला कसा काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.